वाल्मिक कराडकडून जप्त केलेलं सिम अमेरिकेत रजिस्टर, आकाचं कनेक्शन आता थेट महासत्ता अमेरिकेपर्यंत. बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात रोज नवनवीन माहिती समोर येते. या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याला 7 दिवसांची CID कोठडी सुनावण्यात आली आहे. CID आणि SITच्या प्रकरणात सखोल तपास सुरू आहे. तसेच राज्य सरकारने या प्रकरणाच्या तपासासाठी न्यायालयीन समिती देखील गठीत केली आहे. या सर्व घडामोडी दरम्यान आता सूत्रांकडून मोठी माहिती समोर येते आहे. आकाचं कनेक्शन आता थेट महासत्ता अमेरिकेपर्यंत असा प्रश्न आता उपस्थित होतोय, कारण वाल्मिक कराड याच्याकडून जप्त करण्यात आलेलं सिम हे अमेरिकेत रजिस्टर असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. वाल्मिक कराडच्या मोबाईलच्या जप्तीनंतर ही धक्कादायक माहिती समोर आली आहे आणि विशेष म्हणजे निवडणूक काळात याच सिममधून अनेक फोन झाल्याचं SITला संशय आहे. दरम्यान भाजप आमदार सुरेश धस यांनी याबाबत पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला, त्यावर त्यांनी महत्त्वाची प्रतिक्रिया दिली. आका जो आहे तो सोप्पा आका नाही. या आकाकडे 17 मोबाईल होते. तुम्ही आता नाविन्यपूर्ण योजना सांगितली की तो अमेरिकेतून धमकी देत होता. तो अमेरिकेचे सिम वापरत असेल, तो ते वापरत असेल. आका काय काय करू शकत नाही. आकाचा बाका 50-50 लोकांना प्रत्येक महिन्याला काहीतरी ठराविक लोकांना रक्कम पाठवत होता, असा धक्कादायक दावा सुरेश धस यांनी केला आहे.
हे बघा, आका जो आहे हा सोपा आका नाहीये. हा आका 17-17 मोबाईल वापरत होता. आता तुम्ही नाविन्यपूर्ण वरिष्ठ नेते मंडळी जे आहेत यांनी त्यांच्या बाबतीतला काय तो निर्णय करावा. वरिष्ठ नेते मंडळी जे आहेत यांनी त्यांच्या बाबतीतला काय तो निर्णय करावा. 100% खंडणीला आडवा आला म्हणूनच संतोष देशमुख, हे कोण मी नाही सांगत, SIT सांगते. त्याच्यामुळं हे जे SIT सांगते ना, ते SIT खरं बोलेल ना. आम्ही काही बी बोलू पॉलिटिशियन, पण SIT काय म्हणते, रिमांड जो अर्ज आहे कालचा, त्याच्यात जी SIT म्हणते ती हेच म्हणते की खंडणीच्या आडवा आला म्हणून संतोष देशमुखला संपवला.
Bureau report, SBN Marathi, Beed.